एका आवाजात बायको कवाच आ म्हणत नाही, नवऱ्याला चार दहा आवाज द्यावा लागतो. ए ऐकलं का असं त्यावेळेला मोठ्यानं म्हणलं की त्यावेळेला सुरका काय हो नेहमी नेहमी का बसा बाप्पा बाप्पा, अवघड झालं सगळं. का असं चालू आहे आता का? काही काही वेळेला तर नावानंच हाक मारायलीत. हो, पहिल्यांदा नाव काही घेत नव्हते, असं लग्नाच्या टायमालाच नाव घ्यायचे. पोरीचं नाव होतं वर्षा. का इथलं नसून बरं का, हे नाही तिकडचं सांगायला आमच्या गावातलं. हो, ते नवरा म्हणा अगं वर्षा कुठे आहे का तू? तर ती सुद्धा आवाज द्यायली, दत्या मी इथे रे. बाप्पा बाप्पा बाप्पा, पहा आता नावानच. आता हे काय शोभत का काय, तुम्ही खरं सांगा का? सगळं अवघड झालं सगळं का असं चालू आहे का? बेकार झालं सगळं काम. मालकाला आवाजावं बोला का र तुर बोला, सगळं बेकार झालं. वाल्या कोळ्याला सुद्धा सरळ केलं होतं नारद ऋषीनं. सात रांजणं भरली होती, एवढी माणसं मारली वाल्या कोळ्यानं. हो, नारद ऋषीला बांधून टाकलं की म्हणले घरी विचारून ये म्हणले नारद ऋषी. का अरे म्हणले तू एवढं जे करायला ते कशा करता? म्हणला लेकरा बाळा करता. हो, पहिल्यांदा एकच खोली होती, आता चार खोल्या केल्यात म्हणला, नाही का? पहिल्यांदा गाडी बसायला नव्हती, गाडी मोठी घेतली म्हणला. बापा बापा, मालकिनीला पाटल्या नव्हत्या म्हणला, पण आता पाच पाच तोळ्याच्या पाटल्या. अरे म्हणले कुठून आणलं हे एवढं? म्हणलं लोकाला मारायचं लुटायचं त्यांचं, नाही का? मग आणि ते मालकीने त्या हवाली करून दिलं म्हणला सगळं सोनं पैसा लेकराच्या हवाली, बँक बॅलन्स भरपूर केलं म्हणला. बरं म्हणला हे एवढं तू कुठं नाही करायला तर तुझ्या वाटेकरी कोणी आहे का? म्हणला नसायला काय झालं या. म्हणला मी सगळं करायलो, लोक मारायलो आणि यांचे पोट भरायलो. नारद ऋषी म्हणले घरी विचारून येतो का? म्हणला तुम्ही पळून जाता. म्हणले मला बांधून टाक. मग नारद ऋषीला तिथं बांधलं त्यांनी वाल्याकडं. गेला तिथं, लेखाला वे वेळच नाही ना बोलायला, लेख चालला गाडीवर बसून. मग अरे म्हणलात नाही मी कुठून आणायलो पैसा काय नाही तुला माहिती का नाही का? इतका खर्च हे कुठून करायलो हे तुला माहिती का? ते म्हणतात माझं काय, मी कशाला लक्ष देऊ, तुमचं कामच आहे म्हणलं आम्हाला जागवायचं का? कुठून आणा काही करा पण आम्हाला तुम्ही जागवा. अर्धा उतारला, फुल होताना पावर भरलेली. म्हणला बायको धोका देणार नाही, म्हणला बायकोकडे चला.
आणि बायको पाटल्या घालण्यातच होती रे बाबा, मेकअप करण्यात. बापा बापा बापा, मालकाला सुद्धा येळ नाही तिला बोलायला. मग तर त्यावेळेला हो म्हणले ऐकलं का? आता तिला काय ऐकू येत नव्हतं काय? ऐकू येत होतं, पण याने आवाज द्याला वाल्या खोळ्यानं, हो ऐकलं का? म्हणले काय हो बोला. अगं म्हणली ही मी संपत्ती आणली, ही कुठून आणली, काय आणली हे तुला माहिती का? म्हणले मी कशाला विचारू तुम्हाला कुठून आणली आणि काय आणली, माझं वैभव मला द्या, मला काय करायचं तुम्ही कुठून आणा. अगं म्हणले मी माणसं मारले तर तुझ्या हवाली केले, तू दोन तोळ्याच्या म्हणल्या तर मी पाच पाच तोळ्याच्या केल्यात ना तुझ्या हातात. हो मी कशाला विचारू म्हणले कुठून आणले आणि काय आणले, मी काही नाही म्हणे. ते म्हणला हिनं धोका द्याला रे बाबा, प्रायश्चित्त घ्यावं म्हणला. आता घरामध्ये वाटेकरी कोणीच नाही, पापाचं वाटेकरी, सगळेजण पुण्याच्या वाटेकरीत आहेत. म्हणून विचार केला की आपण त्या साधूलाही बांधून टाकलं रे बाबा. मग त्या साधूकडे गेले, त्यांना सोडलं, नमस्कार केला आणि म्हणले आता आमची चूक झाली का, आमचं चूक झाली, क्षमा करा आम्हाला, तुम्हाला बांधून टाकलं आणि आम्ही आमच्या घरच्याला सगळ्याला विचारलं म्हणले तर म्हणले पापाचे वाटेकरी कोणी नाहीत का, सगळेजण पुण्याचे वाटेकरी आहेत. पाप हे ज्याच्या त्याला भोगावं लागतं. सत्ययुग, त्रेतायुग, द्वापारयुग आणि कलियुग. सत्य, त्रेता, द्वापार तीन युगामध्ये कसं होतं की एकानं जर पाप केलं तर सगळ्याला भोगावं लागत होतं. आणि कलियुगामध्ये कसं आहे की ज्याने जसं कर्म केलं तसं त्याच्या खात्यावर जाऊन पोहोचत का. मग त्यावेळेला शुकदेवजी वर्णन करतात की हे राजा, म्हणून चांगलं कर्म जर केलं तर आपल्या खात्यावर. पुण्य हे लोकाला देता येते की साधू संत वडील माणसाच्या जर पाया पडलं तर ते पुण्य आपल्या पाठीमागं राहतंय, पण पाप हे कोणाला देता येत नाही, आपल्या जवळ ठेवावं लागतं ते पाप. पुढं मग त्यावेळेला नारद ऋषीनं मंत्र द्याला की तू काय कर म्हणजे देवाचा जप करीत जाय म्हणजे. मग त्यावेळेला जप द्याला त्यांना, रामाचा द्याला मंत्र का. मग त्यावेळेला भगवंताचा जन्म देऊन टाकला त्या ठिकाणी, रामाचा जन्म द्याला, जप द्याला करण्याकरता. काय द्याला? श्री राम राम श्री राम राम श्री राम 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 श्री राम राम
श्री राम राम श्री राम राम श्री राम राम श्री राम राम
श्री राम राम श्री राम राम श्री राम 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 श्री राम राम
श्री राम राम श्री राम राम श्री राम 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 राम
श्री राम राम श्री राम राम श्री राम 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 श्री राम राम
श्री राम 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 श्री राम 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 राम.
आता हेच चल द्या कहोर नाही का? श्री राम राम श्री राम राम श्री राम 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 श्री राम राम
श्री राम राम श्री राम राम श्री राम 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 श्री राम राम.
राम राम.
पंढरीनाथ भगवान की. मग त्याला मरा मराच यायले ना वाल्या खोळ्याला, मरा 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 म्हणायला, वाणी अपवित्र झाली त्याची रे बाबा. मग नारद ऋषी म्हणजे आता तू काय कर, पट पट म्हणे जा जाय, राम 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 अशा पट पट म्हणले की रामाचा उच्चार झाला मरा मरा म्हणत असताना. मग राम शब्द आला आणि वाल्मिक नावाच्या ऋषीच्या अंगावर वारुळ चढलं आणि अगोदर वाल्मिक ऋषीनं रामायण तयार केलं, संपूर्ण रामायण. आणि भगवंतानं अवतार धारण केला प्रभू रामचंद्र परमात्म्याचा, नाही का? आणि मग अगोदर रामायण लिहिलं आणि प्रभू रामचंद्र परमात्म्यानं जे लिहिलंय ते करून घेतलं आणि धर्माची स्थापना केली. अशा त्या भगवान परमात्म्याचं अयोध्या नगरीच्या ठिकाणी त्या ठिकाणी समारंभ आहे. भगवान प्रत्यक्ष यायलेले आहेत, प्राण प्रतिष्ठा आहे, नाही का? मग प्राण प्रतिष्ठाच्या वेळेला बावीस तारखेला आहे, नाही का? मग आपल्या गावामध्ये सुद्धा आनंद उत्सव झाला पाहिजे का? राम यायलेले आहेत. मग बावीस तारखेला कमीत कमी संध्याकाळी आपल्या घरावर दिवे लावावे. इथं दीपोत्सव होत असला तर करा, दिवस मावळाच्या त्या टायमाला का दोन मिनिटं अशा मेणबत्त्या घ्या, नाही तर दिवे आपापले थोडंसं भजन करा आणि मग तुमचं कीर्तन काय करायचं ते तुमचा नियोजित कार्यक्रम करा. आपापल्या घरावर दिवे लावून राम येणार आहेत आपले, आनंद उत्सव साजरा करावा. प्रभू रामचंद्र भगवान की.